नमस्कार, Anupritas kitchen आपले स्वागत आहे. तर चला, आज मी बनवलेली आहे अतिशय सिंपल आणि सोबर अशी अंडा करी. व्हेज खाऊन खाऊन थकला आहात ना, तर आता ही अंडा करी नक्की एकदा ट्राय करा, जे तुमच्या तोंडाची चव आणखी वाढेल. आणि माझ्याप्रमाणे एकदा ही अंडा करी नक्की करून बघा. अतिशय सोपी आहे आणि साहित्य तयार असलं की फक्त पाच मिनिटात ही अंडा करी तयार होते. तर एकदा नक्की ट्राय करा. Thank you.
बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना, तर तुम्ही एकदा ही अंडा करी नक्की ट्राय करू शकता. बघा किती छान अशी चवदार अंडा करी आपली तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यात आणि अगदी कमी खडा मसाला न वापरता आपण ही अंडा करी तयार करणार आहोत. तर चला, जाडसर असाच आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे आणि जास्त बारीक केला तरी काही उपयोगाचा नाही, कारण की आपल्याला ते सर्व वाटूनच घ्यायचं आहे. तर कांदा चिरून झाला तर इथे मी खोबरं किसून घेत आहे. कांदा एक वाटी आहे तर खोबरं आपल्याला अर्धा वाटी किसून घ्यायचं आहे. आणि खोबरं किसताना हाताची काळजी मात्र नक्की घ्याल, नाहीतर हात किसला गेला तर अंडा करी राहील बाजूला. चला तर मग आता खोबरं आपलं छान असं किसून झालेलं आहे, तर कढई ठेवून आपल्याला खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यासोबतच मी इथे चार ते पाच काजू घेतलेले आहेत, जेणेकरून जे अंडा करी आहे त्याचा छान अशी ग्रेव्ही तयार होईल. तर काजूसुद्धा आपल्याला खोबऱ्यासोबतच भाजून घ्यायचे आहे. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर खोबरंसुद्धा जळून जाईल आणि व्यवस्थित भाजल्यासुद्धा जाणार नाही. तर खोबरं भाजून झालं तर आपल्याला ते आता बाजूला काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक चमचा तेल इथे घातलेला आहे आणि कांदा आपण यामध्ये घालून घेऊयात. तेलामुळे काय होतं, कांदा हा लवकर परतला जातो आणि कांदा हा कच्चा राहत नाही, त्यामुळे इथे मी तेल टाकलेलं आहे. आता कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि कांदा भाजता भाजता एक कमेंट तर व्हायलाच पाहिजे. चला तर कांदा आपला हा भाजून झालेला आहे, तर तो सुद्धा वेगळा काढून घेऊ. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून आपल्याला जे उकडलेले अंडे आहे ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून नुसतं असं भाजून घेत आहे, जेणेकरून त्या अंडा करीची जी चव आहे ती अतिशय छान येईल. तुम्ही म्हणाल ही काळी कढई घेतली, अहो काळी कढई याच्यासाठी घेतली कारण की जास्त एक्स्ट्रा भांडे नाही निघणार आणि एकाच कढईत आपलं सगळी भाजीसुद्धा तयार होणार, तर म्हणून मग टाईमसुद्धा वाचवणार आहे आणि आपली अंडा करीसुद्धा तयार होणार आहे. तर अंडा करी छान असे भाजून झाले आहेत. तर आता जे आपण कांदा खोबरं हे तयार केलेलं वाटण होतं ते आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे.
हे साहित्य पूर्ण आपल्याला या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. पेस्ट तयार करता करता लाईक तर झालंच पाहिजे. थोडंसं मी इथे दोन चमचे पाणी घातलेलं आहे, जेणेकरून जी कांद्या खोबऱ्याची पेस्ट आहे ती एकदम अशी बारीक होईल. याप्रमाणे ही बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जाडं राहिलं तर ती जी भाजी आहे ती चांगली लागणार नाही, म्हणून याप्रमाणेच हे करून घ्या. तर आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून ती त्यामध्ये आता मोहरी आणि जिरं घालून घेणार आहे आणि जे आपण वाटलेलं वाटण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. अतिशय सोपी आणि झटपटीत ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आता वाटण यामध्ये आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चमच्याने ढवळत राहायचं आहे. जेवढं तुम्ही चमच्याने ढवळत राहाल तेवढं आपल्या ज्या ग्रेव्ही ग्रेव्ही तयार होणार आहे त्याला छान असं तेल सुटणार. जेवढं तुम्ही ढवळ ढवळणार तेवढं त्याला तेल सुटणार, म्हणून सतत असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून छान आपल्या अंडा करीला तेल सुटेल आणि आपली अंडा करी ही एकदम चांगली होईल. तुम्ही बघू शकता हळूहळू याला किती छान असं तेल सुटत आहे. तेल हे साईड साईडने सुटत आहे, म्हणजेच आपला जो मसाला आहे तो अतिशय व्यवस्थित आणि परफेक्ट झालेला आहे. तर यामध्ये आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवत आहे की कसा हा मसाला तयार झालेला आहे. तर यामध्ये आता हळद, लाल तिखट, मीठ आणि जो आपल्या घरी जो रेग्युलर गरम मसाला असतो तो यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले आहे ते व्यवस्थित एकत्र होतील आणि व्यवस्थित हे शिजल्या जाईल. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तर यामध्ये आता थोडंसं मी पाणी घालणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास पाणी हे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामुळे आता इथे फक्त एक टीप महत्त्वाची लक्षात ठेवायची, ती म्हणजे इथे आपल्याला थंड पाणी न घालता गरमच पाणी घालायचं. थंड पाणी घातल्याने त्याची जी चव आहे ती थोडीशी कमी होते, म्हणून जर गरम पाणी असलं तर व्यवस्थित आपली चवही सुधारते आणि अंडा करीसुद्धा झटपटीत होते. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटलं की तुमची अंडा करी झाली असं समजून जा. तर आता हे या मिश्रणाला व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे आणि या उकळीतच आपल्याला जे आपण अंडा फ्राय केले होते ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि मस्त अशी पाच मिनिटं उकळी येऊ द्या आणि तुमची अंडा करी ही तयार आहे. एकदा कमेंटमध्ये मला नक्की सांगाल की तुम्हाला ही झटपटीत अंडा करी कशी वाटली आणि वरून कोथिंबीर टाकली की आहा हा.